जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी कागदपत्रांची आवश्यकता असते. आता जे जे विद्यार्थी बारावी झाले आता त्यांना सुद्धा ही पोलीस भरती देता येणार. आता वार चाललेले की महाराष्ट्र पोलीस भरती सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये निघणार. तर ह्याच्या अगोदर मित्रांनो आपल्याला कागदपत्र आपले सगळे रेडी ठेवायचे. पण पोलीस भरतीसाठी कागदपत्र कोणते कोणते लागतात त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो एकदम शॉर्टकट पद्धतीने मी सांगणार आहे, एकदम कमी वेळामध्ये. तर हे डॉक्युमेंट मित्रांनो तुम्ही क्लिअर ठेवायचे, नाही तर भरतीला गेल्याच्या नंतर हे नाही ते नाही असं झालं नाही पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा तुमची दहावी झालेली, बारावी झालेली, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दहावीचा पण बारावीचं पण हे तुमच्याकडे ओरिजिनल असणं आवश्यक आहे. तुमचा डिप्लोमा झाला असेल किंवा पदवी झालेली असेल ह्याचे पण तुमच्याकडे मार्कशीट आणि प्रमाणपत्र असणं खूप महत्वाचं आहे. कारण की हे जरी एक जरी डॉक्युमेंट नसेल तरी हे पटकन तुम्ही काढून घ्या. हरवलं असेल, घाळ झाला असेल किंवा त्याच्यावरचं नाव चुकलं असेल तर गॅझेट करून घ्या, वकिलाकडे जा, त्यांचा सल्ला घ्या आणि ते नावामध्ये पहिल्यांदा काय जो काय बदल झाला असेल तो पहिल्यांदा तुम्ही करून घ्या. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्ड तर तुमच्याकडे असणारच आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड हे आपलं ऍड्रेससाठी पुराव्यासाठी ते आपलं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर आपलं डोमिसाईल असणं खूप महत्वाचं आहे. डोमिसाईल हे परमनंट असतं. ते तुमच्याकडे जे जे डॉक्युमेंट असेल तुम्ही तुमच्या जवळच्या नागरिक सुविधा केंद्रामध्ये गेला ते तुम्हाला सगळी माहिती देते, ते डॉक्युमेंट जमा करायचे आणि डोमिसाईल काढून घ्यायचे, कारण डोमिसाईल शिवाय तुम्हाला कोणतीही भरती देता येणार नाही. आणि दुसरं म्हणजे तुम्ही शाळा सोडला तर बारावी नंतर कुठे ऍडमिशन घेतलं किंवा ऍडमिशन घेतलं नाही, एल सी टी सी काय असेल ते तुमच्या जवळ ठेवायचं ओरिजिनल, किंवा नसेल तर कॉलेजचा बोनाफाईड असलं तरी चालतं, कारण की त्याच्यावरती शाळेचा दाखला असेल किंवा बोनाफाईड असेल त्याच्यावर तुमची जन्मतारीख असणं खूप महत्वाचं आहे, कारण की ते खास जन्मतारखेसाठीच तुमच्याकडनं शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड मागून घेत असतात मित्रांनो. जन्मतारीख खूप महत्वाचं असतं, कारण की काही जन्मतारखा चुकलेल्या असतात किंवा चुकीने त्यांनी हे केलेलं असतं, वय कमी केलेलं असतं, या गोष्टींमुळं जन्मतारीख असणं खूप महत्वाचं असतं किंवा जन्म दाखला पण असणं खूप महत्वाचं आहे हे ऑप्शनला. आरक्षण किंवा सामाजिक वर्ग असेल त्यांच्यासाठी जातीचा दाखला असणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. जातीचा दाखला नसेल तर तात्काळ काढून घ्या, हा याच्यावरती तुम्हाला आरक्षण मिळू शकतं, तेवढाच काहीतरी थोडाफार फायदा तुम्हाला होईल. आणि सगळ्यात महत्वाचं नॉन क्लिअर असणं खूप महत्वाचं आहे. आता एस टी आणि एस सी कास्टवाल्यांसाठी, अल्पसंख्याकांसाठी हे नॉन क्लिअर सर्टिफिकेट लागत नाही. बाकीचे सर्व विद्यार्थ्यांनी ओबीसी, व्हीजेएनटी वगैरे यांनी हे डॉक्युमेंट काढून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचे पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर तुमचं काय स्पेलिंग मिस्टेक झाली असेल त्यासाठी तुम्ही मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही ते गॅझेट करून घ्या नावाचं, की ही ही सदरची व्यक्ती ह्याच नावाची आहे असं तुम्ही गॅझेट बनवून घ्या, तुम्हाला वकील व्यवस्थितपणे सल्ला देईल. आणि कुणाकडं माजी सैनिक असेल किंवा खेळाडूचा असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असतील, अजून कोणते पण तुमच्याकडे आरक्षण असतील किंवा त्याचा फायदा तुम्ही करून घ्या मित्रांनो. आणि हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आता मी खेळाडू आहे आणि माझ्याकडे डॉक्युमेंट नाही, मी प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे आणि माझ्याकडे डॉक्युमेंट नाही आहे. डॉक्युमेंट रेडी लागतं त्या गोष्टीला मित्रांनो. ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे त्यांचं गॅझेट किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याच्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहन चालक, पोलीस वाहन चालक ही एक वेगळी पोस्ट येते. त्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे एल एम व्ही हे लायसन फोर व्हीलरचं असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही ड्रायव्हिंग टेस्ट देऊ शकता पोलीस भरतीला. हा एक तुम्हाला एक्स्ट्रा फॉर्म तुम्हाला भरता येईल. एल एम व्ही लायसन असणं खूप महत्त्वाचं आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी. गाडी पण चालवायला शिका. आता मोकळ्या वेळेमध्ये मित्रांनो गाडी चालवायला शिका, नाही तर तिथं टेस्टमध्ये पास व्हायचं नाही. पण पन्नास पैकी वीस मार्काला पासिंग असतं, तेवढं तुम्ही होऊन जासाल. आणि M S C I T certificate मित्रांनो लगेच लागत नाही, पण आता आहे वेळ तर तुम्ही काढून घ्या. M S C I T certificate दोन वर्षामध्ये सादर करायला लागतं, पण तुम्ही आता आताच काढून घ्या मित्रांनो. तर पोलीस झाल्यानंतर दोन वर्षांनी तुम्ही सादर करणार, पण हाही वेळ तर आता काढून घ्या ना. पोलीस झाल्यानंतर ड्युट्या करायच्या की एम एस I ठापटूप ठापटूप करत बसायचं. त्यामुळे डॉक्युमेंट काय असेल एम एस सी I टीचं आत्ताच पूर्ण करून घ्या. आणि हे प्रत्येक जो तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे त्याचे झेरॉक्स काढून सत्यप्रत म्हणजे ॲफिडेविट करून आणाय सगळ्या गोष्टी. ॲफिडेविट म्हणजे वकिलाकडनं करा किंवा तुमच्या गावातल्या कोणा लोकांकडनं करून घ्या की ॲफिडेविट करून घ्या, सत्यप्रत करून घ्या. ह्याचे दोन दोन बंच करून ठेवा. चालू वर्षाचे तुमचे पासपोर्ट साईज फोटो तुमचे तुमच्या जवळ पाहिजेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त डॉक्युमेंटबद्दल कोणाला काय अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. डॉक्युमेंटचा विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. मी तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय देणार म्हणजे देणारच. कारण की कसं आहे, आता पोलीस भरती निघणार आहे सप्टेंबरमध्ये. सप्टेंबरची समजा आले तर डिसेंबरमध्ये जाईल, पण भरती ही दोन हजार ह्या पंचवीसला शंभर टक्के भरती होणार आहे. अभ्यासाचं काय नियोजन असेल किंवा तुमचं ग्राउंडचं काय नियोजन असेल, आता तुम्ही भरती दिलेलं असेल, ज्यांना अनुभव आहे त्यांचं ठीक आहे, पण जे विद्यार्थ्यांची पहिली वेळ असेल, कारण की ह्याच्यामध्ये वर्ष वर्षभर तयार लागते. काय काही जण आत्ताच बारावी झाले, त्यांचे काही वर्ष तयार झालेले नाहीये. पण तुम्ही यावर्षी पोलीस झाला तर चांगलीच गोष्ट आहे. समजा नाही झाला तर हे एक अनुभव म्हणून की बाबा पोलीस भरती कशी असते, अभ्यासक्रम कसा असतो, ग्राउंड कसं असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला एक अनुभव मिळून जाईल. अनुभव घेताय का तर जर तुम्ही पोलीस झाला तर ती चांगलीच गोष्ट आहे मित्रांनो. पण एक चांगला अनुभव आला त्याच्यानंतर शंभर टक्के पोलीस होसाल तुम्ही. पण आताच तुमची काय असेल शंभर टक्क्यांनी ताकद लावून तुम्ही तयारी करा मित्रांनो. बाकीच्या माहिती करता आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज आणि नवीन नवीन अपडेट तुम्हाला मी देतच राहीन मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.